आमदार मिटकरी यांच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी झाल्याची चर्चा, पण पक्षाकडून याबाबत कोणतंही अधिकृत पत्र आलेलं नाही, अमोल मिटकरी यांचं स्पष्टीकरण. नाशिक, नागपूर आणि धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 827 कोटींचं शासकीय भांडवल मंजूर. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. हिंगोलीतील दिग्रस साठवण तलाव प्रकल्पासाठी 90 कोटी 61 लाखांच्या निधीला राज्य मंत्रिमंडळानं हरकत नाही असं म्हटलं. तसंच हिंगोलीतील सुकळी साठवण तलाव प्रकल्पासाठी 124 कोटी 36 लाखांच्या निधीसही मान्यता. नांदेडमध्ये निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती, संयुक्त पत्रकार परिषद घेऊन करण्यात आली घोषणा. पुण्यात दोन्हीही राष्ट्रवादी लढणार नाहीत, पुण्यात महायुतीविरुद्ध आमची लढाई असणार. महायुतीनं पुणे शहराचं केलं वाटोळं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने केली टीका. शिरूर नगर परिषद निवडणुकीत महायुती एकत्र येणार, आमदार माऊली कटके यांनी इच्छुक उमेदवारांच्या घेतल्या मुलाखती. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी काल दुपारी 5 वाजेपर्यंत 67.41% झालं मतदान. 20 जिल्ह्यांमध्ये 122 जागांसाठी काल झालं मतदान. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नवीन लोकांना संधी देणार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचं वक्तव्य. पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीचा कालावधी आला वाढवण्यात, मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. आता हा कालावधी 31 मार्च 2026 पर्यंत कायम राहणार. न्यायालयीन संकुल आणि न्यायाधीशांबाबत निर्णय झाला. निवासस्थानी सुरक्षेसाठी जास्त सुरक्षा रक्षक ठेवण्यासाठी खर्चाच्या तरतुदीला मंत्रिमंडळानं दिली मान्यता.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.